नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. स्क्रीनमध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे टाटा कंपनीची मॅजिक एक्सप्रेस. आजचा जो व्हिडिओ ना आपण मायलेज टेस्ट ठेवणार आहोत आणि मायलेज टेस्टमध्ये ही गाडी ना आपण सिटीमध्ये चालवणार आहोत, शहरामध्ये. तर दादा CNG पूर्ण फुल करून द्या एकदम. आज एक व्यावसायिक गाडी आपण मायलेज टेस्ट करतोय. गाडी देखील इंटरेस्टिंग आहे. 9 सीटरचा जो ऑप्शन आहे हा मिळून जातो, प्लस 10वा ड्रायव्हर आहे गाडीमध्ये बसलेला असतो. ओके, तर CNG पूर्ण बसलेला आहे 7.31. सो आता आपण काय करूया, ट्रिप जो आहे तो रिसेट मारून घेऊया, कारण की ट्रिप हे रिसेट मारल्यानंतर आपल्या लक्षात येईल की किती गाडी जी आहे ती किलोमीटर चाललेली आहे. तर आता चला थोडीशी गाडी चालवूया आणि शहरामध्येच मी चालवणार बेसिकली पिंपरी चिंचवड आणि पुण्यासारख्या एरियामध्ये. ओके, तर जवळपास 98.1 म्हणजेच 98 किलोमीटर आपण गाडी चालवलेली आहे. तो आता CNG भरायला सुरुवात झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला किती मायलेज भेटेल कमेंटमध्ये सांगा बरं. 3 किलो 62 ग्राम म्हणजे 3.62 एवढा जो CNG हा बसलेला आहे गाडीमध्ये. ओके, तर मित्रांनो आता पटकन आहे ना आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया की आपली जी गाडी आहे ती चाललेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता 98.1 किलोमीटर. सो इथे आपण कॅल्क्युलेशन करूया, 98.1 भागिले जो आपला CNG बसलेला आहे तो बसलेला आहे आपल्याला 3.62. सो याच्यामध्ये कॅल्क्युलेशन आलेलं आहे 27.09. सो जवळपास 27चं जे मायलेज आहे आपल्याला टाटा मॅजिक एक्सप्रेस जी की CNGमध्ये येते ह्या गाडीने दिलेलं आहे. आणि या गाडीमध्ये ना तुम्हाला 5 लिटरचा जो पेट्रोल टँक आहे तो सुद्धा येऊन जातो. सो बेसिकली तुम्ही जर आउट स्टेशनला गेले त्या ठिकाणी CNG नाही आहे तर पेट्रोल तर नक्कीच भेटून जाईल. सो पेट्रोलवरती गाडी चालू शकता. बाकी CNGमध्ये मायलेज देखील जवळपास 27 आज आपल्याला या गाडीमध्ये मिळालेला आहे. सो काय वाटतं तुम्हाला या गाडीच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मायलेज टेस्ट कशी वाटली हे सुद्धा सांगायला विसरू नका. धन्यवाद.